नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, सर्वाधिक तूर बाजारभाव कुठे मिळाला आहे, लेटेस्ट तूर मार्केट रेट, आज के तूर बाजारभाव काय आहे याविषयी सविस्तर चर्चा करूया. अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव जो महाराष्ट्रात मिळाला आहे जालना या ठिकाणी 6800 रुपये गेले. काही दिवसापासून बघितलं आपण तूर बाजारभाव स्थिरावलेला आहे. महाराष्ट्रात आवकसुद्धा कमी झालेली आहे, परंतु तुरीला पाहिजे असा बाजारभाव न मिळाल्याने शेतकरी वर्ग पुन्हा एकदा चिंतेत आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या तूरची परिस्थिती. सरासरी दर 50 पासून 70 रुपयापर्यंत प्रति किलोप्रमाणे तुरीचा अतिशय कमी दर मिळत आहे. यावेळेस तुरीला कमीत कमी 80-85 रुपयाचा दर मिळेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती, परंतु तुरीला उचित बाजारभाव न मिळाल्याने तूर उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे यवतमाळ 865 क्विंटल अवकाळले 6000 ते 6720 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळ या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट. चांगल्या क्वालिटीची तूर जर असेल तर 6600 ते 6700च्या घरात गेली आहे. ॲव्हरेज तूर 6400 6500. मलकापूर 650 क्विंटल अवकाळले 6100 ते 6750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 61 ते 67.5 रुपये. सोलापूर मार्केट 343 क्विंटल अवकाळले 5800 ते 6650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 58 ते 66.5 रुपये. सोलापूर या ठिकाणी टॉप क्वालिटी आजचा तूर मार्केट रेट. JalanaMarket 530 क्विंटल अवकाळले 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 68 रुपये जालना या ठिकाणी आपल्याला सरासरी दर दिसत आहे. वाशिम मार्केट 975 क्विंटल अवकाळले 6300 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. टॉप क्वालिटी आजचा वाशिमचा दर 6600 रुपये आहे. त्यानंतर बुलढाणा 2346 क्विंटल अवकाळले 5300 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बुलढाणा या शहरामध्ये सरासरी दर 53 ते 65-66 रुपयापर्यंत प्रति किलो आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 6800 रुपये, लातूर 6400 रुपये, सोलापूर 6500 रुपये, वर्धा 6300 रुपये, वाशिम 6300 6400 रुपये, यवतमाळ 6300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा टॉप क्वालिटी तूर मार्केट रेट. धुळे 5300 ते 6400, हिंगोली 6500, जालना 6800, नागपूर 5900, नागपूर 6400 रुपये, पुणे 5600, सोलापूर 6500 6600 रुपये, वर्धा 6400 रुपये, हिंगोली 6400 रुपये. त्याचप्रमाणे धाराशिव 6300 रुपये, छत्रपती संभाजीनगर 6400 रुपये, बुलढाणा 6400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.